हाय एव्हरीवन, नमस्कार. मला हे आता फोर टक्सवालं ब्लाऊज शिवायचं आहे. हे त्यांनी मेजरला दिलं आहे मला. आता ब्लाऊज मेजर कसं करायचा हा एक मी व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही बघा. त्याच्यानुसार मी हे मेजरमेंट घेतलं आहे. आता हे डबल फोल्ड करून हा 1 मीटर कपडा घेतला आहे, कारण लाँग स्लीव आहे म्हणून. हे मला अस्तरवालं ब्लाऊज शिवायचं आहे, तर हे अस्तर मी आधी कटिंग करून घेते. मी नॉर्मली ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते मी दाखवलं आहे. अशी घडी टाकून जेव्हा हा काटाचा भाग असतो तो एका साईडला करून, हा इकडे काटाचा भाग इकडे काटाचा भाग घेऊन असं बॅक साईड कशी कटिंग करायची ते मी दाखवले. पण आपण हे फोर टक्सवालं ब्लाऊज शिवतो तेव्हा ह्याची घडी वेगळी घालायची असते. ते विदाऊट अस्तरही शिवताना त्याची घडी वेगळी घालायची असते, ते मी आता दाखवते तुम्हाला. समजा हा 1 मीटरचा फॅब्रिक आहे, म्हणजे हा 1 मीटरचा फॅब्रिक आहे पण हा अस्तरचा आहे. तसा तुम्ही नॉर्मली जरी घेतला कॉटनचा विदाऊट अस्तरवाला तरीही असा कटिंग करायचा, म्हणजे तो कपडा पुरेलच. आता हा मी कपडा इकडे आणि इकडे काटाचा भाग आहे असा घेतला होता, तसा न घेता ह्याची घडी पूर्ण उलगडायची आणि हे काटाचा भाग दिसतोय आपला, हा बंद काट असतोय तो असा अर्धा टाकायचा. इकडे फोल्ड केला, हा अर्धा फोल्ड केल्यानंतर काय करायचं, इथून इथंपर्यंत घडीचा पाट आपण किती टाकतो, चेस्टचा चौथा प्लस 2 इंच असा इथे टाकतो. तर चेस्टचा चौथा 8 येतोय, त्याच्यात 2 इंच ॲड करून 10, तर हे 10 इंच आलं पाहिजे एवढीच ही घडी टाकायची, म्हणजे हे पूर्ण घडी तेवढीच टाकायची. जेव्हा आपण विदाऊट अस्तरचं ब्लाऊज शिवू तेव्हा कपडा खूप आपल्याला महत्त्वाचा असतो, तो कपडा दुसरा आत जॉईंट करावा लागतो आतून, ते जॉईंट न करता आपलं ह्याच्यातच ब्लाऊज कंप्लीट होतं, म्हणून हे असं करायचं. इकडे जो कपडा उरतोय तो कपडा आपला स्लीवला येईल. आता स्लीव माझी 10 इंचाची घ्यायची आहे, तर इथे 11 आलंच पाहिजे, तर इथे 11 येतंय बघा माझं, किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तरी ह्याच्यात होऊन जाईल. आता इथं बरोबर 10ची घडी मी घेते. आता इथे 10ची घडी घेऊन मला इकडे 11 उरते, 11पेक्षा तर जास्तच उरते. आता इथे आपल्याला बॅक पार्ट टाकायचा आहे, तर हे मी पूर्ण कपडा कटिंग करून घेते. हा जो स्लीवसाठी वेगळा सोडला आहे आणि इकडे हा फोल्डेड आहे, हा कपडा कट करून घ्यायचा आणि मग मेजर टाकायचा.
हे फोर टक्सवाल्या ब्लाऊजला असंच कटिंग केलं तर विदाऊट अस्तरचं सुद्धा ब्लाऊज परफेक्ट बसतं. आता जेव्हा आपल्याला इथे बॅक पार्ट घ्यायचा असतो तेव्हा आपण काय करतो, उंची प्लस 1 इंच घेतो असं. तर इथं मला उंची 13.5 आहे तर मी 13.5 प्लस 1 इंच घेणार, म्हणजे मला झालं इथं 14.5. आता हे 14.5 आलं आहे, आपण फक्त बॅक पार्टचा मेजर टाकणार, नंतर फ्रंटचा टाकणार, असा व्याप न करता हा बरोबर 14.5 मी असा फोल्ड करून घेणार मागे. हा झाला 14.5चा फोल्ड, हा वरती 14.5 घेतला मी आता, कारण हा झाला आपला बॅक पार्ट. आता हे बॅक पार्ट झाल्यानंतर आपल्याला फ्रंटसाठी काय करायचं असतं, अजून 1 इंच वाढवून घ्यायचं असतं, कारण इथे 1 इंच न घेता आपण 1.5 इंच वाढवून घ्यायचं असतं साध्या ब्लाऊजसाठी. तर मी इथे हा बॅक पार्टची ही लाईन आहे, तर ह्याच्यापेक्षा एक्स्ट्रा 1.5 इंच हा फॅब्रिक वाढवून घेते. घेतला वाढवून. हा 1.5 इंच का वाढवून घेतला, अर्धा इंच आपल्याला इथे ब्रेसपट्टीच्या खालचा स्टिच करण्यात जातो, वरती आपण ब्रेसपट्टी जॉईन करतो तिथे अर्धा इंच जातो आणि अर्धा इंच आपण टक्स मारतो, मग ते हाईट दोन्ही मॅच व्हायसाठी आपल्याला 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायला लागतो. तर हा 1.5 इंचाचा मार्क करून घेतला आहे, हाही कट करून घ्यायचा, म्हणजे आपला फ्रंट आणि बॅक सोबतच कट होतो. हा आपला उरलेला एक्स्ट्राचा कपडा आणि हा ह्याच्यावर आपल्याला आता मार्किंग करायचं आहे. आता हे मार्किंग करताना हा कमी पार्ट आहे, हा आपला बॅकचा आहे, वाढवला आहे तो फ्रंटचा आहे, तर आपण हा बॅकचा बॅकलाच घ्यायचा. आता ह्या फ्रंट पार्टवर आपण मेजर टाकायचं. फ्रंट पार्टवर मेजर टाकताना काय होईल, शोल्डर टाकला जाईल आधी. आता आपल्या इथे शोल्डर किती आहे, 5.5, मुंडा किती येणार, 6 येणार, मग 1 इंच त्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा. इथून आपण जेवढं चेस्टचा चौथा प्लस 2 इंच ऑलरेडी घेतले, तर हा असा ड्रॉ करायचा. हा असा ड्रॉ करून झाल्यानंतर लगेचच इथे 2 इंचाची खूण करून घ्यायची. हे शोल्डर आपलं आलं, इकडे मुंडा आला. मुंडा आल्यानंतर इथून आपण 1 इंच पुढच्या मुंड्यासाठी, 1.5 इंच पाठच्या मुंड्यासाठी. हे तर आपण कॉमनली माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असाल, जेव्हा ड्रेस कटिंग करतोय, जेव्हा ब्लाऊज कटिंग करतोय तेव्हा. आणि हा पार्ट सगळीकडे सेमच असतो. आता महत्त्वाचं काय राहिलं, आपण इथं गळा रुंदी टाकणार. गळा रुंदी मी 2चीच टाकते इथून, कारण हा शिवून जेवढा जाईल, हा शिवून जेवढा अर्धा इंच जाईल, मध्ये इथे 2 इंच आपल्याला शिल्लक राहिलं पाहिजे. आणि तेवढं शिल्लक राहिलं पाहिजे म्हणून राहायचं नाही की इथे आपल्याला मेजरला ब्लाऊज दिले त्यांचं किती राहिलं आहे, इथे 2.25 राहिलं आहे, तर इथेही 2.25च राहिलं पाहिजे. त्या हिशोबाने आपण गळारुंदी ठेवायची आणि त्या हिशोबानेच आपला शोल्डर घ्यायचा असतो. आता हे मला 2 इंचाची गळारुंदी मी घेतली आहे, तर तिथून खाली गळा उंची किती आहे, ह्याची गळा उंची किती आहे तेवढीच टाकायची असते. ह्याची गळा उंची बरोबर 5.5 6ची येते, तर मी ते 6ची ड्रॉ करून घेते. ते 6वर मार्क करून घेतला. इथून इथे त्यांना किती हवं आहे, तर थोडंसं डीप हवं आहे, तर 2.75 घेतलं आणि इथून असं तिरकं येणार. जर डीप हवं असेल तर इकडे 3 येतं, 3.5 येतं, 2 येतं, तेवढंच हवं असेल तर 2 घ्यायचं. इथे मी 2.5 2.75 घेतलं आहे, त्याने काय होईल, थोडासा डीप नेक येईल इथे. इथे आपला शोल्डर आहे तेवढाच, हा फक्त डीप येणार. आता खालून इकडे घडीचा पार्ट आहे, गळ्याचा पार्ट आहे, ह्या गळ्याच्या पार्ट करून वरती ब्रेसपट्टीचा मेजर येणार. ते इथे किती आहे ब्लाऊजला ते बघून टाकायचं प्रत्येकाने. जनरली 3च असतं, तर इथेही यांचं 3च आहे, 3 आणि 2.5. हुकलूप आहे किंवा गळा आहे, गळ्याच्या बाजूने 3 इंच वरती आणि साईडून 2.5 इंच वरती. आता इथं आपण काय करणार आहोत, आपण इकडे वाढवून घेतलंय, आपल्याला तयार तेवढं पाहिजे, तर त्याच्यापेक्षा 1 इंच एक्स्ट्रा इथे टाकायचं, म्हणजे ते शिवून जाईल खालून वरून. इथे 3 हवं आहे मला, तर मी 4 इंच टाकलंय. इथे मला 2.5 हवं आहे, तर मी हे 3.5 इंच टाकलंय. हा जरा तिरका कट झालाय, तो मी स्ट्रेट करते, नाही तर तेवढ्यानेही ब्लाऊजला फरक पडू शकतो. ओके, इथे 2.5 इंचाचा मार्क झाला. आता इथे 2.5 आहे, तर इथेही 2.5च घ्यायचं आणि तिथंपर्यंत थोडी स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची आणि थोडासा असा कर्व द्यायचा इथूनच, म्हणजे 2.5पर्यंत आपण स्ट्रेट आलो आणि ह्यावरती आपण असं थोडा कर्व दिलं गळ्याच्या बाजूला, हा कर्व एवढा येणार. आता आपल्याला पहिला हे 4 टक्सचं करायचं आहे ब्लाऊज, तर हा पहिला टक्स आपण कितीवर मारणार, तर चेसचा दहावा घ्यायचा. चेस आहे 32, त्याचा दहावा येणार. तर इथे हे घडीकडच्या भागाकडून आपल्याला दहावा पार्ट घ्यायचा आहे. 32चा दहावा येतो 3.2. आता हे 3 आहे, त्याच्यापुढे 2 लाईन येणार, पण त्याच्यात आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे, म्हणून मी ते 3.75 ते घेते मी 3.75 इथे.
आणि तिथून वरती 1.5 इंच, 1.5 इंचावर तसा मार्क करायचा. हे 1.5 इंचावर मार्किंग मी केलं आहे, म्हणजे कॉमनली असंच करायचं असतं. आता इथं त्यांचं कितीवर मार्किंग आहे, समजा यांचं 2.5वर असेल, यांनी 2वर केले, तर ब्लाऊज जसा असेल तसंच तुम्ही तेवढं मार्किंग करून घ्यायचं. फक्त हा टक्ससाठी, ह्या टक्सला कसा सेंटर, ह्या टक्सला सेंटर असंच काढावा लागतो. फक्त हा टक्स जरा महत्त्वाचा आहे. तर हे 10वा काढून घ्यायचा ते बरोबर आहे. फक्त मी इथे 1.5 इंचाचा टक्स घेतला आहे, त्यांचा 2 इंचाचा आहे, तर आपण इथे 2 इंचाचा मारूया. इतर वेळी 1.5 इंचाचा मारला तरी बस झाला. आता 2 इंच वरती घेतलंय तर इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असा हा टक्स मारायचा असतो एवढा. आणि हा 4 टक्सवाला ब्लाऊज आहे, तर बाकीचे टक्स कुठे मारायचे, तर हा आपला गळा आणि ही राहिलेला ब्रेसपट्टीचा हा कोपरा, ह्याच्यातून ह्याचा सेंटर काढायचा आणि तिथे 6 आले तर त्याचा अर्धा 3, आणि ह्याच्यातून असा चौकोन तयार झाला पाहिजे, अशा अंतरावर आपल्याला मारून घ्यायचं. हे बाकी सगळे अंदाजीच असणार 3, हा फक्त मापाने टाकायचा. हा इथून मी इथंपर्यंत घेते असा स्ट्रेट, हा झाला आपला एक टक्स. आता दुसरा टक्स झाला हा, तिसरा टक्स ह्याचा आणि ह्याचा सेंटर काढायचा आणि तिथून ह्याचा असा स्क्वेअर होईल, असा मागेच पफ तयार झाला पाहिजे मध्ये, म्हणून असा मागेच थोडासा मारून घेतला. आता हा काय करतो आपण, ह्याचा सेंटर काढून घेतलेला असतो. जेव्हा आपण पुढचा मुंड्याचा आकार देतो. हे मी जेव्हा बॅक पार्ट कटिंगचा एक व्हिडिओ टाकला आहे त्याच्यात हा फुल व्हिडिओ आहे, तेही तुम्ही रेफर करा, म्हणजे तुम्हाला मुंडा कसा काढायचा ते कळेल. त्याच्यानुसार ह्या दोन्हीचा सेंटर काढून ते खूण येते, त्यातून आपण पुढचा मुंडा ड्रॉ करतो. आता ही खूण आणि ही खूण जी आपण 2 इंचाचा सेमनेस ठेवतो ती खूण, त्या खुणेचा दोन्हीचा सेंटर घ्यायचा. जो सेंटर इथेच येईल तो सेंटर, किंवा जरासा पुढे येईल त्याच्या जास्त मोठा असेल तर इकडे भाग, तर ह्याच्यातून असा तिरका ड्रॉ करायचा इथे आणि हा असा, असे झाले 4 टक्सच्या खूण. तर कटिंग करताना कसं करणार मग आपण, कळालं असेल तर ठीक, नसेल तर डबल रिपीट करून व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला नक्की कळेल. हे 2 in 1 एकदाच कटिंग होतं ह्याचं. हा आपला बॅक पार्ट आपल्याला अगोदर कट करायचा आहे, तर हा असा मुंडा पहिले आपला कट करून घ्यायचा. मार्किंग तर व्यवस्थित केलं आहे, ह्या मार्किंगवरून तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. झालं. आता हे मुंड्याचा पार्ट कटिंग करून झाल्यानंतर मी हा फिरवला आहे म्हणून तुम्हाला जरा वेगळं वाटतंय का बघा. ओके, आता हे इथून असं कट करून घ्यायचं हे, कारण हा जोडलेलाच पार्ट होता तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता शोल्डर कटिंग केलं. शोल्डर कटिंग करून झाल्यानंतर आता आपण फ्रंटवरच गळा ड्रॉ केला आहे, बॅकवर नाही, तर इथे थोडीशी खाच मारायची ह्या गळ्यावर, म्हणजे बॅकचा गळा आपण तिथून ड्रॉ करू शकतो. हा बघा असा इथे मी खाट मारून घेतली. आता हे दोन्ही पार्ट वेगळे करायचे. आपण अगोदर बॅकचा मुंडा कट केला आहे कारण आपल्याला ह्याच्या खाली बॅक आहे म्हणून. आता हा बॅक पार्ट आपला वेगळा झाला, कटिंग झाला. आता फ्रंट पार्ट आपला आहे तर फ्रंट पार्टचा फ्रंटचा मुंडा कट करून घ्यायचा आणि हा गळा असा कट करून घ्यायचा. गळ्याचं कटिंग झाल्यानंतर हे ब्रेसपट्टीचं कटिंग झालं, त्याला इथून घडी करून कट करून घ्यायचं, कारण आपल्याला ह्या 4 पट्ट्या लागतात. हे आता फॅब्रिक ह्या 2 पट्ट्या निघल्यात तर हे दुसऱ्या फॅब्रिकवर ठेवून अशा 2 पट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे त्या 4 पट्ट्या होतात. आणि जेव्हा हे मार्किंग आपण करतो तेव्हा उलट्या साईडला फोल्ड करून ठेवायचं कपडा, म्हणजे मार्किंग उलट्या बाजूला येईल आणि आपली वरच्या बाजूला काही मार्किंग येणार नाही, कारण काही काही खडूचा मार्क जात नाही. आता हे मार्क आहे, आपण एकाच बाजूला केलं, दुसऱ्या बाजूला केलंच नाही, तर हे ओपन करायचं आणि हीच घडी अशी इकडे फोल्ड करायची, जेणेकरून हा मार्क आपला दुसरीकडे पण उठेल. ह्याने तर काही उठलं नाही, पण एखादा डार्क चॉक घ्यायचा म्हणजे त्याने उठेल. हे बघा, हे असं थोडंसं ओळखून येते, त्याच्यावरच मी डार्क करून घेते म्हणजे मलाही कळेल. एवढं असं मार्किंग सेम झाल्यानंतर ह्याचा सेंटर असा फ्रंट ओपनिंग असेल तर ह्याचा सेंटर कट करून घ्यायचा. हा झाला कटिंग. आता हा झाला आपला बॅक, हा झाला आपला फ्रंट, हे झालं आपलं ब्रेसपट्टीचं कटिंग. आता आपण स्लीव कशी कटिंग करायची त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ टाकला आहे, त्याचप्रमाणे तुम्ही स्लीव कटिंग करून घ्यायची. हा उरलेल्या फॅब्रिकमध्ये 4 फोल्ड करून तो सांगितला आहे त्या पद्धतीने स्लीव कटिंग करून घ्यायची. हा तर झाला आहे आपला फोर टक्सवाला ब्लाऊज कट. हा सिम्पल फॅब्रिक विदाऊट अस्तरवर तुम्ही असाच सेम कटिंग करून घ्यायचा, फक्त ह्याच्या 4 पट्ट्या निघतील. तर हे दुसरं फॅब्रिक उरलं आहे त्याच्यातून तुम्ही त्या पट्ट्या कट करून घेऊ शकता आणि जसं सिम्पलवालं ब्लाऊज शिवतात तसं शिवू शकता. पण मला हे अस्तरवालं ब्लाऊज शिवायचं आहे तर मी हे काय करणार, ह्याच्यावर असं कटिंग करून घेणार. हा आपला मेन फॅब्रिक आहे. तर हाही आपण डबल फोल्ड करून घ्यायचा. ह्याच्या सरळ कुठली उलटी कुठली ही बाजू लक्षात ठेवायची फोल्डिंग करताना. काय काय वेळी डिझाईन असते, काय काय वेळी नसते, तर त्यामुळे ते कळत नाही. आता हे मी डबल फोल्ड करून घेतलं आहे. आता आपल्याला हे एक भाग बॅकच्या बाजूला घ्यायचे काठ आणि हे दुसरे काठ आहेत त्याला स्लीव कटिंग करून घ्यायचे. तर हे पाठच्या भागाला घ्यायचं आहे तर ते बॅक साईड अशी ठेवून घ्यायची स्ट्रेट आणि कट करून घ्यायचं. जिकडे आपल्याला स्लीव कटिंग करायची आहे तिकडे स्लीव कटिंग करून घ्यायचे. हा बाकीचा पार्ट राहिलेला असा बसतोय तिथे ठेवून घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. हे मी सगळं आता कटिंग करून घेते सेम ॲज it is. हे झालं आहे आपलं ठेवून कट करून घेते. हे आता मी सगळं कटिंग करून घेतलेलं आहे. हा आपला उरलेला तुकडा, ह्याचं ब्रेसपट्टी कटिंग करून घेतली आहे. हे आपला back part front part cutting करून घेतला आहे, स्लीव कटिंग करून घेतली आहे. आता ही स्लीव कटिंग करतानाच आपल्याला कळते बघा, मी ही घडी घातलेली तर घडीच्या आतल्या भागाला उलटा होता, उलटा फॅब्रिक आत होता आणि सरळ फॅब्रिक वर होता. मग जेव्हा मी आता हे घेतलंय ते डिझाईन आहे, बॉर्डरिंग आहे म्हणून कळून येते, तसं हे कळतंय का नाही कळतंय, सिल्क आहे दोन्हीकडून सेम आहे. तर मी काय करते आता उलट्या भागाला, आत उलटं आहे ना आपलं, तर उलट्या भागाला असं रॉंग असं चिन्ह करून घेते. मी घेते म्हणजे ही पद्धत बरोबर आहे आणि हे असंच करून घेतलं तर आपल्याला शिवायला सोपं जातं. आता ही ब्रेसपट्टी घेतली तर आपल्याला सरळ कुठली उलटी कुठली काय कळणार आहे का नाही कळणार आहे, म्हणून आत बाजू आपली उलटी होती तर आतल्या बाजूला हे असं रॉंग चिन्ह करून घेतलेलं आहे. हे सगळ्याच कपड्यांवर करून घ्यायचं. आता हा करायची गरज नाही, हा काटाकडचा भाग आहे तर ह्याच्यावर कळतंय बॉर्डरिंगमुळे, बॅक पार्टलाही कळतंय बॉर्डरिंगमुळे म्हणून. आता बघा इथे मला बॅकनेक कट करायचं, जेव्हा आपण फ्रंट नेक कट केलता तो आपण ड्रॉ करून कटिंग करून घेतलाय. आता ह्याला काय करायचं, इथे वर 2 इंचाचा आपला हा होता गळा रुंदी होती. तर खाली मला किती हवा आहे, मी बॅक पार्ट कटिंग करताना तेव्हाही बोलले होते की 4.5 इंच इथे राहतंय, म्हणजे 4.5 इंचाची पट्टी तयार ब्लाऊजला आहे, तर इथे मला 4.5मध्ये 1 इंच ॲड करून 5.5 घ्यायचं आहे, म्हणजे आपला बरोबर वरचा गळा प्रॉपर राहतो. आपण हाईट त्यांची मोजून घेतली तर. आता इथे 9 इंच येत आहे, 9मधला अर्धा स्टिचिंगला जाईल, बरोबर आपला 8.5 इंचाचा नेक राहिला. तिथेही आपण कपडा मोजून घेतो, ब्लाऊजचं मेजर करून घेताना तेव्हाही तेवढाच राहिला होता. आता इथे जेव्हा मला टाकायचं आहे तेव्हा डीप केवढा डीप पाहिजे त्याच्यावर डिपेंड असतं हे. तर इथे डीप किती हवा आहे, ह्यांना फक्त 2.5 इंचाचाच डीप हवा आहे, म्हणून इथं 2.5 इंच टाकायचं. 2.5 इंच म्हणजे मीडियम डीप हवा आहे, सो गळा पडलाही नाही पाहिजे, ह्याला नॉडही नको आहे, म्हणून ही 2.5च ठेवायचं. जर अजून जास्त डीप पाहिजे तर 3 ठेवायचं आणि इकडे गळा रुंदी आहे तेवढी 2च ठेवायची. मग हे 2.5मधून इकडे असं वरती गेलो, तिरकी लाईन ड्रॉ केली आणि हा मी असा गळ्याचा शेप दिलाय, तो मी आता कट करून घेते. राऊंड नेक आहे हा, ॲज it is असाच्या असा त्यांचा ब्लाऊज शिवायचा आहे, मापाला आलाय तसा. तर त्यांच्या प्रत्येक गोष्टीचं मेजर घेतलं पाहिजे. गळा केवढा आहे, बॅकला केवढी पट्टी राहते, त्याच हिशोबाने आपण घेतले का, साईडला ही हाईट त्यांची किती आहे, आपली तेवढीच येते का साईडची, मुंडा किती आहे, आता मुंडा कसा मेजर करायचा ते त्याच्यावरून तुम्हाला दाखवलंच. आता शोल्डर किती आहे, हे सगळं मोजून घ्यायचं आणि मग आपण मेजर टाकायला सुरुवात करायची. मेजर टाकून झालं, कटिंग केलं, शिवतोय तेव्हाही आपण बघत राहायचं. म्हणजे काय होतं, सुरुवातीलाच एवढ्या चौकशा म्हणजे जास्त असं बघावं लागतं, नंतर बघायची गरज नाही. एकदा तुमचं प्रॅक्टिस झालं की हे असं बघत गेलो, त्याचं किती आपलं किती आहे, तर ब्लाऊज चुकणार नाही. हे आता आपलं कटिंग झालेलं आहे, आपण ह्याचं स्टिचिंग बघूया.